कीर्ती साऱ्या जगतात. सज्जन हो, या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास आज आपल्या पोसेवाडीमध्ये घेऊन आलोय. महाराष्ट्र म्हणजे प्रचंड बलिदानाचा अभंगाचं एक चरण मांडलेलं आहे आणि पावसाच्या मुळे पुढे चाललंय. बाकी अजून व्यवस्थितरित्या चिंतन मांडता येतं, पण ऐका चला, जेवढा वेळ आपल्याकडे आहे तेवढ्या वेळात सांगतो. प्रचंड बलिदानाचा महाराष्ट्र संपला होता. महाराष्ट्र आई 12व्या शतकात माऊली ज्ञानोबारायांनी मराठी भाषेचा गौरव केला. माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. या मराठाची नगरी ब्रह्मविद्येचा स्थळ. संपला महाराष्ट्र संपला. 18 पगड जाती, 12 बोलतेदारांचं संघटन आणि भगव्याची ताकद आज तुमच्या समोर सांगतोय. 12वं शतक अगदी महत्वाचं होतं. आणि मग लेकरं बाळं वट्यावर आनंदाने खेळत होते. घराच्या समोर अंगणातली तुळशी व्यवस्थित दिसत होती. भगव्याचा रंग अगदी गडद होता आणि सह्याद्री ताट मानेनं सह्याद्री हे दिल्लीच्या तख्ताकडे पाहत होता. पण महाराष्ट्राला नजर लागली. 8000 इस्लामिक सत्ता दिन दिन करत महाराष्ट्रावर धावत आल्या. अल्लाउद्दीन खिलजीनं महाराष्ट्रावर उद्ध्वस्त केला, संपवला महाराष्ट्र. आया बहिणींची इज्जत लुटली, शेतकरी हवालदिल झाला, रयतेचं स्वप्न तुटलं. आणि मग अरे कोण वाली महाराष्ट्राला? सगळं संपलं. 288 वर्ष, 288 वर्ष वाट पाहावी लागली. किंचाळण्याचा आवाज, आबरू लुटण्याचा आवाज, हे इज्जती लुटल्या गेल्या, शेतकरी संपला. कुणातरी एका भगव्या वादळाची गरज आज महाराष्ट्राला होती. अरे कुणाची तरी चाहूल लागली. आणि मग 288 वर्ष महाराष्ट्राने वाट पाहिली. आणि मग माझा आवाज येतोय, 288 वर्ष आई कीर्तना छत्रपती का सांगायचे? राजे नसते तर कीर्तन झाली नसती, लक्षात घ्या. महाराज नसते तर मंदिरातील देव शिल्लक नसते, नरढ्यावडी तलवारी फिरल्या असत्या, हा पठ्ठ्या इथं उभा राहिला नसता. हे धाडी अफजल खानाची नाही, महाराजांच्या मावळ्याची आहे. कोण अफजल? ते एक येडपटे हैदराबादचं, ते म्हणला हम घर घर में अफजल पैदा करेंगे. त्या येड्याला तिथं जाऊन सांगितलं हैदराबाद मध्ये, तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती घर में घुस कर अफजल मारेंगे. ये ताकत माझ्या राजांची. क्यों तो आया था वो अफजल.
आया था वो अफजल इस राज्य का सपना पाले इस महाराष्ट्र के माती में, लेकिन मेरे छत्रपति ने घुसा दिया ये भगवा उसके छाती में. भगवा छातीत रोवला, कारण आता भगवा मातीत रवायची नाही, भगवा दुश्मनांच्या छातीत रवायची वेळ होती. 12व्या शतकात धुडगूस माजवला गेला, संपला महाराष्ट्र. 288 वर्ष डोळ्यात अश्रू धरून महाराष्ट्र छाताडावर दुःख घेऊन चालत राहिला. आणि मग पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी हाक दिली, आई, ए आई तुळजा भवानी, ए आई जोगेश्वरी, ए आई तुकाई, ए आई महालक्ष्मी, काय चाललंय? आपली माणसं लुटली जातात. आई तुळजा भवानी, जोगेश्वरी, महालक्ष्मी, ए बये बये काय चाललंय? बये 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 दार उघड, ए बये, अरे बये दार उघड, दार उघड भैया, दार उघड भैया, दारू
दारू
दारू उघड भैया, दारू उघड भैया, दारू उघड भैया,
दारू उघड भैया, दारू उघड दारू उघड भैया,
दारू उघड भैया, दारू उघड भैया,
दारू उघड भैया, दारू उघड दारू उघड भैया, दारू उघड भैया, दारू उघड दारू उघड भैया.
कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड, आई तुळजा भवानी दार उघड, आई जोगेश्वरी दार उघड. दारू उघड भैया का दारू उघड भैया, दारू उघड भैया का दारू. गोंधळी गोंधळी न आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी न आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी न आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आंब्याचे गोंधळी.
आणि मग दार उघडलं गेलं धार, बयेनं दार उघडलं, बयेनं दार.
उघडलं. धाराशिव जिल्हा, धाराशिव, ए उस्मानाबाद नाही धाराशिव, औरंगाबाद नाही संभाजीनगर, अहमदनगर नाही अहिल्यादेवी नगर. तो इस भारत में रहना पड़ेगा ना, तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. भारतात राहावं लागेल, तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, शिवबासमोर झुकावं लागेल आणि सर्जा संभाजीला मानावं लागेल, जर भारतात राहावं लागेल. दयेनं दार उघडलं आणि मासाहेब जिजाऊंना धाराशिवमध्ये दिवस गेले. मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. शिवनेरीला पुत्र झाला, महाराष्ट्राला पुत्र झाला. शिवनेरीवर शिवबा जन्माला आला आणि मग हा काळ संपला संपला. या पाच सुलतानी थया थया नाचत होत्या. या सत्तांना ठेचणारा एक मराठी मातीतला मावळा या माती जन्माला आला. राजांचा जन्म झाला आणि अवघ्या महाराष्ट्रात सिंहगर्जना झाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा वा, घ्यायचं का एक मिनिट आता कस काय जसं ए छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले आणि मग महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं सूर्योदय झाला. आज महाराष्ट्राची भूमी प्रचंड, हा म्युझिक लावा एक मिनिट. महाराष्ट्राची भूमी प्रचंड बलिदानाची, ए ज्यांनी पाच सुलतानी सत्ता ठेचल्या, खऱ्या अर्थानं हे राजे हे स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करायचं. एक एक माणूस उभा राहिला. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा, हंबीरराव मोहिते, एक एक माणूस 18 पगड जाती, 12 बलुतेदार. तानाजी मालुसरे स्वतःच्या पोराचं लग्न सोडून कोढाण्यावर राज रायबाचं लग्न काढलं, राज राज लेकराचं लग्न काढलं. ए ए ए ए अरे होईल की लग्न, होईल की लग्न, पण राज कशा पायी अरे भी जाणारे मोहिमेवर, राज होईल माझ्या रायबाचं लग्न, पण ऐका ना राज, आधी लगीन, हा आधी लगीन कोढाण्याचं आणि मग माझ्या रायबाच. राजा इलाजा अशी माणसं निवडली आणि खऱ्या अर्थानं सोन्यासारखी माणसं आज स्वराज्यासाठी उभी राहिली. आणि मग महाराष्ट्रात आवाज घुमला. दरी दरी खोऱ्यातून सह्याद्री ताट मानेनं वाट पाहू लागला. काय होणार कुणास ठाऊक. हे स्वराज्य निर्माण केलं. तानाजी मालुसरेंनी उदयभान फाडला, हंबीरराव मोहितेंनी बहलोल खानाला पळवला, शिवा काशीदाने हे स्थिती जोहरचा वेढा, शिवा काशीदाचं बलिदान झालं. बाजी प्रभू देशपांडेंनी घोडखिंड लढवली, रक्तात न्हालेला बाजी आज खऱ्या अर्थानं दोन हातानं दानपट्टे चालवत महाराष्ट्र उभा करत होता. आणि भगवा मुकेश भाई भगवा महाराष्ट्रावर फडकवत होता. ही भगवाधारी माणसं आहे, जात धर्म मानणारी नाहीत. का तर भगवा म्हणजे शान आहे, भगवा म्हणजे मान आहे आणि भगवा म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान. तो भगवा मावळ्यांना उभा करत होता. काय होणार कुणास ठाऊक.
आणि म्हणून छत्रपती सांगताना अंगावर शहारे वाढतात. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू या मातीत धावत आला. दोन दुःख समोर होती तरुणांनो, लई अडचणी येतील. ज्याला राजकारण चांगलं करायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचे, ज्याला समाजकारण चांगलं करायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचे, ज्याला उद्योगधंद्यात व्यवसायात उच्च ठिकाणी जायचं त्यांनी छत्रपती अभ्यासायचे. महाराणी सईबाई मृत्यूच्या जवळ आहेत. महाराणी सईबाई धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. सईबाईंच्या हातात हात राजेंनी दिला आणि राजे सांगतात, सई अफजल खानाला मारायला निघालोय. 7.5 फुटाचा अफजल खान विजापूरून निघाला. अरे कौन है वो दख्खन का चूहा, ऐसा कुचल के लाता हूं उसे. ए तीन लोकांचा नाद या मातीत करायचा नाही आणि सैर करायची नाही. एक वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे. आजपर्यंत कुणाला घावले नाही मराठ्यांचा नाद. आज मराठा म्हणजे मी. आम्ही जन्माला काय म्हणून आलो माहिती नाही, पण मरताना हिंदू म्हणून मरणार आहे आणि हे मरण आम्हाला जिवंत ठेवणार आहे. शूर आम्ही सरदार, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती. वसुदेव कुटुंबकम, याचा अर्थ धर्म आहे. हे विश्वच माझे घर म्हणजे धर्म आहे. काय स्वराज्य निर्माण केलं. 7.5 फुटाचा अफजल खान, तुळजा भवानी फोडली, पण आई तुळजा भवानीची मंदिरी मूर्ती तिरकी झाली. हुजूर ये पत्थर है, ऐसा लगता है आपको, पर ये पत्थर नहीं, ये हिंदू के दैवत है. हुजूर ती कोल्हापूरची महालक्ष्मी बोलती, हुजूर ती ताकद देती राजेंना, ती जोगेश्वरी ताकद देती राजेंना, ती तुळजा भवानी ताकद देती राजेंना. ये पत्थर खामोश और पत्थर बोलते हैं क्या? हुजूर ये पत्थर नहीं है, ये हिंदू के दैवत है. आणि मग कळलं, हुजूर तुम्ही विजापूरहून आला, पण विजापूरला परत नाही जाणार हुजूर. छत्रपती शिवाजीराजे जाऊन देणार नाहीत. आणि मग महाराणी सईबाईंना शेवटची मिठी मारली आणि महाराणी सईबाईंनी देहातला प्राण सोडला. हात जोडले, स्वामी माझ्या शंभूराजांवर लक्ष ठेवा. 2 वर्षाचे शंभूराजे, आई निघून गेली, आई निघून गेली. शंभूराजे 2 वर्षाचे, दूध पाजू शकली नाही आई. आईचं काळीज काय असतं, लेकुराचं हित वाहे माऊलीचे चित्त. आईचं काळीज भरून आलं. शंभूराजांच्या पत्रिकेत दिलं होतं, याच्यासारखा रुद्र अवतार उभ्या जगात परत जन्माला नाही येणार. एक रुद्र अवतार, पण दुसरा हा स्वकीयांकडून फसवला जाईल. आणि तेच घडलं. काय होणार स्वराज्य माहिती नव्हतं. आणि मग महाराजांनी बलाढ्य स्वराज्य उभं केलं. त्या सिस्टीमवाल्यांसाठी टाळी वाजवा. एवढ्या पावसात त्यांचे कष्ट चालू आहेत.
क्या बात है. ए महाराष्ट्रातली माणसं नरम नाहीत. असा धोधो पाऊस पडतोय, वारं वाहतोय आणि राजे धार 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 करत सुलतानाच्या गर्दन उडवतायत. आला सुलतान, आला डच, आला गनीम, आला फ्रेंच. होय, कुतुबशाही, निजामशाही, डच, फ्रेंच हे सगळे मारले राजांनी. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू मासाहेब जिजाऊंचा आशीर्वाद घेतला आणि अफजल खानाला होय दादा, अफजल खान इथं फाडतो याच्यात नवल नाही. अफजल खान अंकुश महाराज मी हैदराबादमध्ये फाडतो. हैदराबादमध्ये अफजल फाडणं सोपं नाही. माझी आई मला म्हणते, पोरा जरा हार वागत जा. हे शूटिंग चालू आहे आमचं मुकेश दादांचं, वारकरी कीर्तन चॅनल आहे. मेरा ऐसाच कीर्तन है काय मोकळा असते. मी आजपर्यंत कुणाला घाबरलं नाही आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी धर्मासाठी गेलो म्हणून सोडून द्या सांगितलंय. ज्या दिवशी जाईल त्या दिवशी भजन करून ह्या या देहाला तर प्राप्त होईल. आणि कशाचा हिंदू आणि कशाचा मुस्लिम, शिवरायांच्या छायेखाली नव्हती कशाची वाण आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते. महाराष्ट्राची भूमी प्रचंड बलिदानाची. तरुणांनो, या प्रसंगातून एक शिकायचं, अफजल खानाचं संकट राजांच्या समोर आणि महाराणी सईबाई पत्नी समोर प्राण गेला. प्रचंड दुःखांकित राजे. अशा अडचणी आपल्या जीवनात येतील, लई लोक आपल्याला त्रास देतील, लई हिनवतील. ही संकट समोर असतील. शहाजी राजांनी सांगितलेलं, शिवबा स्वराज्य उभा करायचं. महाराजांनी डोक्यात स्वराज्याची संकल्पना ठेवली. हे तरुणांसाठी का सांगितलं? ही परिस्थिती अशी येणार, सगळं संपणार. आणि ज्या दिवशी असं वाटतं ना सगळं संपलं, तोच टर्निंग पॉईंट आयुष्यातला असतो जिथं सगळं खेचून आणू शकतात. या बा देवा यांच्यासाठी टाळी वाजवा. नाथ खुळा दादा, अशी व्यक्ती बनायचं ना. ए झोपडीतली उचलून बांगल्यात न्यायचं घरच्यांना करून दाखवलं तुझ्या पोरांनी. घरातला एक व्यक्ती असतो, अख्खं घर बदलतो, लक्षात घ्या. तो व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करायचा. आणि मग ज्यांनी ज्यांनी हिनवलाय, ज्यांनी तुडवलाय, ज्यांनी तुमच्याकडे बघून हे असं रागवलंय ना, एक दिवस तुमच्या झोपडीकडे बघून ज्यांनी हिनवलंय, तुमचा असा बंगला भरून पुष्पगुच्छ घेऊन बंगल्यासमोर आला पाहिजे, तुम्हाला सॅल्यूट केला पाहिजे. लोकांची स्टेटस ठेवण्यापेक्षा आपली स्वतःची स्टेटस निर्माण करा. अशी स्टेटस निर्माण करा ना की सलाम केला पाहिजे. आणि म्हणून महाराजांच्या हृदयात आग पेटली आहे. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू महाराष्ट्रावर धावत आलेला आहे. कृष्णा भास्कर कुलकर्णी सोबत घेतलेला आहे. शेवटची 5-7 मिनिटं कीर्तन राहिले.
तर तसं तर लई ठरून आलतो 2.5 तास कीर्तन करायचं, पण निसर्गापुढं काहीच बोलता येणार नाही. तुमची चुळबुळ मला जाणवती, त्यातही माझ्या शब्दानं मी तुम्हाला बांधून ठेवलंय. माझ्या आतड्यांना इथं पीळ पडलाय, माझ्या टाचा दुखायला लागल्यात. एवढ्या वरती बोलणं सोपं नाही. ऐका, आई आया बहिणी लुटल्या अफजल खानानं. 64 त्या स्वतःच्या बायका मारून आला. जो 64 स्वतःच्या बायकांची नरडी फोडली तो महाराष्ट्राचं काय करणार? राजा, त्या अफजल खानाला धरा राज. 5.5 फुटाचे तेज तर्रार राजे, सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर. गड निवडला प्रतापगड, जबरदस्त गड. ऊन वारा पाऊस धारा खालून वरती वरून खाली येत नाही. सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर, नाविक समाजाचा जीवा महाला 10 फूट उडी मारून दानपट्टा चालवणारा. का अफजल खानाबरोबर सय्यद बंदा 9 फूट उडी मारणारा दानपट्टा. आणि मग निघाल शामेरा उभारला प्रतापगडच्या पायथ्याला. आ राजे आओ, आओ और हमारे गले लग जाओ. तोंड वाव शरीर पहाड वक्वलती भयानक ताकद. मासाहेब सांगता, शिवा पाय थरथरला नाही पाहिजे, हा पाय क्षत्रियाचा आहे. शिवा तो दिवस आठव ज्या दिवशी आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली, आपली लेकरं पोटा बसली आहे, डोक्यापासून नखापर्यंत रक्त भंबाळ केले आपल्याला. शिवबा भगव्याचा रंग अंधुक झालाय, सह्याद्री हलका झालाय. हे स्वराज्य निर्माण करायचं, चल राजा. आईचा आशीर्वाद घेतला. या जगाच्या पाठीवरचं मोठं वाक्य, जिथं आई बापाचा आशीर्वाद तिथं अपयशच नाही, यशच. यशाच्या कीर्तीवर माणसं गेली ज्यांच्या सोबत आई वडील होते. मायबापाला स्मरण केलं, स्वराज्याला स्मरण केलं. काय माणसं उभी राहिली या मातीत, काय माणसं, काय इतिहास. आणि म्हणून हा इतिहास सांगावा असं वाटतं. घेऊ ना 2 मिनिटं अजून. म्हणून हा इतिहास सांगावा असं वाटतं. महाराजांना तो प्रत्येक क्षण आठवत होता. काय माणसं उभी राहिली. हंबीरराव मोहितेंसारखी एकनिष्ठ माणसं. हंबीरराव मोहिते स्वराज्यासाठी खंबीर. खऱ्या अर्थानं 8 लग्न झाली महाराजांची, पण ही सगळी घराणी आज महाराष्ट्रात होती. जाधव घराणं, गायकवाड घराणं, मोरे घराणं. आणि मग महाराजांची पावला शामिनात होती. अफजल खानासारखा शत्रू आज समोर होता. कमी आवाज ठेवायचा.
ऐका ऐका, आई छत्रपतींचे डोळे आज भरून आले होते. आज बलाढ्य शत्रू अफजल खान समोर होता. अरे काय एकनिष्ठ माणसं. तानाजी मालुसरे कोंढाण्या घ्यायला गेला आणि जाता जाता तानाजी काय म्हणतो माहिती का? राज तुमचा ताना जगणार नाही तुम्हाला माहिती, मलाही माहिती हो, पण एक सांगू का राज, उदय भानाला फाडीन, गवताची गंज पेटवल आणि कोंढाण्यावर भगवा फडकवल आणि मग देहातला प्राण सोडल. याला कमिटमेंट म्हणतात सज्जना हो. जाणारा बाजी सांगतो, तोफे आधी नाम रे बाजी, सांगा शत्रूला सांगा यमाला. दोन हातात दानपट्टे घेत दुश्मनांना हे सळो की पळो करणारा बाजी, तोफेचा आवाज झाला आणि मग बाजी प्रभूंनी देह सोडला. ही माणसं महाराष्ट्रातली होती, जागृत करत होती माती. आणि याच्यापेक्षा भयानक पावसात युद्ध चालू होती. हे खिंड लढवताना बाजी रक्त भंबाळ झाले होते, रक्ताचे पाट वाहत होते. राज चला ना तुम्ही. राजा सांगतात, बाजी तुमचं काय हो? काय नाही हो राज, आमच्यासारखे लय येतील, पण आमच्यासारखे लाख मेले तरी चालतील राज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. चला राज. हे हृदयावर दगड ठेवत महाराजांनी पावलं काढली. जाताना तानाजी मालुसरे सांगत होते, राज ज्या दिवशी छत्रपती होताल ना राज, काहीच इच्छा नाही हो. शेवटचा श्वास चालू असताना तुमच्या तानाजीला मिठी मारा आणि ऐका, ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होताल, सिंहासनावर बसाल आणि या 32 मनाच्या सिंहासनावर बसत असताना तुमचा तान्हाजी जिवंत नसेल, पण सिंहासनाला स्पर्श करायच्या आधी तुमच्या तान्हाजी मालुसरेची आठवण करा. हा तान्हाजी मालुसरे राजांच्या डोळ्यासमोर होता. काय माणसं बलाढ्य.